शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही खरीप दोन हजार चोवीसचा पीक विमा मिळाला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे, कारण सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून तुम्हाला पीक विमा मिळणार आहे. तर बघा, आपल्या हाती आज जी आर आलेला आहे. त्या जी आरनुसार मिळणारी रक्कम किती आहे, शेतकऱ्यांची यादी, जिल्ह्यांची यादी, सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्हालाही अजूनही पीक विमा मिळाला नसेल तर खाली आम्हाला कमेंट्समध्ये नाही मिळाला अशी कमेंट्स करा. तर मित्रांनो, शासनाच्या जी आरनुसार सन दोन हजार चोवीस खरीप पिकांचे मुसळधार पावसामुळे अतोनात नुकसान झालं होतं. त्याचवेळी राज्य सरकारनं पंचनामे करण्याचे आदेश कृषी विभागाला दिले होते. कृषी विभागाच्या अहवालानुसार पिकांचं ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के नुकसान दाखवण्यात आलेलं होतं. नुकसानीपोटी तात्काळ पंचवीस टक्के अग्रिम मंजूर केली होती. कृषी विभागाने तात्काळ राज्य सरकारला अहवाल पाठवला होता. त्याचवेळी राज्य सरकारनं पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत पंचवीस टक्के अग्रिम वाटपाचे आदेश दिले होते व पंचवीस टक्के प्रमाणे निधी राज्य सरकारने कंपन्यांना दिला असून पीक विमा कंपन्यांकडून बऱ्याचशा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के पीक विमा मिळाला असून मात्र अजून बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसल्याने शेतकरी चिंतेत होते. मात्र Yemate All Tv ने पीक विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना याविषयी विचारले असता त्यांनी सांगितलं की सोमवारपासून म्हणजेच उद्यापासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर अकरा ते बारा वाजेपर्यंत पीक विमा अग्रिम जमा होईल. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.